कोणी पिल्ल सोडले गाडी इकडं, अवघडच आहे बाबा. कोणतरी पिल्ल सोडले तिथं आणि ते माझ्या मागं येऊ राहिले दादा. हो का? अरे बाबा, का आपले कुत्रे आहे ना, टाकते ना मारून. जा तिकडं, चला हो तिकडं, हो तिकडं चल. अरे दादा वय तिकडं जा, जा तिकडं पळा. तर त्यांची आई इकडं सोडून गेली, काही कळा ना भाऊ. अय दादा, माझ्या मागं नका येऊ. आता बरं केलं भाऊ. गोल्याने बघितलं तर गोल्या पळतच येईन. अवघडच झालं गाड्या, आता मला पळत जावं लागेल. गेले गेले. गोल्याने बंटीने जर बघितलं असतं ना, एखादं मारून टाकलं असतं. चालेल, ते बी पळत आलेत भाऊ. चला भाऊ, गेले ते तिकडे वावरात घुसले. चला आता परत मी गेलो ना ते दाखवायला, परत येते माझ्या माग. काय राव पल्लू, अय दोन कुत्रे माग लागले होते माझे बारकले, गेले ते आता. <laughs> गेले ते तिकडे, बरं झालं बाबा. आजी चूल पेटवली, गेले ते तिकडेच, त्या केस हॉटेलचे तिकडेच होते. हो लय दूर आलाय, त्यातलं कमी करा ना ते.
नाही नाही.
किती किती आजीने परत त्याचं तोंड हे केलंय पॅक. प्रज्ञेचं झालं भाऊ काम चालू. काय काम चालू आहे शेठ तुमचं?
आपलं
हा काय राव तुम्ही, काय मोटर चालू नाही झाली ना?
करून घ्यायचं आज नाही.
प्रज्ञेश इकडे दाखव, इकडे तोंड कर. हो इथं चीक उचलाय कैरीचा, बेस्ट. काय म्हणली मम्मी? काय येत नाही का? खारीवाला येत नाही. ते म्हणतो इकडचे लोक लय उधार घेते ती, येतच नाही ते, त्याच्यामुळे येतच नाही ते. चला भो, रात्रभर पाऊस चालू आता. बघा कशी हिरवळ उगायला लागली आता सगळीकडं, असं मस्त पैकी रस्त्यावर. इकडचं मला पहिलं तणनाशक घ्यावं लागेल मम्मी, मारून नाही तर लय तण उगन बाबा इथं. अरे ग्वाले इकडे चल, इकडे इकडे. तुझ्या वाणीच कुत्रा होतं बघ ग्वाले इकडे. तुझ्या वाणी बंटी वाणी दोनच कलरचे होते दोघं दोघ. हा शाबाश, करा बांधणं जा. शांततेत खा, शांततेत खा. कसे आरडते अयो, काय पांढरं शुभ्र दिसू राहिलेत बाबा, कसे आरडत पण डेंजर आहेत. अय अय बाहेर नको जाऊ, चल हो इकडं. गौरीला थोडाच टाकलाय हे इथं. ती परत आहे ना, एक तर गाभण आहे, गरम असतो घास, त्याच्यामुळे तिला आहे ना बंदच केलाय मी टाकायचा, घासच टाकायचं नाही. जवळ ती आहे ना हे होत नाही ना, येत नाही तर वरात तिला घास कमीच, घास अजिबात नाही. म्हणूनच तिला आहे ना माका बिका आहे ती नंतर टाकता येईल मग. तवर कोंबड्यान ते खाते ते गेले भाऊ तिकडं खायचं तर त्यांना फेकतो थोडा या इकडं. ती खराब निघली कुठे? अरे बापरे बा, आजी ते पेपर काढा.
कागद.
अरे बाब, एवढे कस काय खराब निघले गाड्या?
बघा ना राव.
होय बाबा,
काय ते आता आपण कशामुळे निघले?
पडीचे टाकले ते, पडी पण पडीचे तुम्हाला बाजूला काढले ते.
पडीचे वेगळे काढले ते. नाही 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 नाही, हे जे आहे ना आपण काढले ना, एक तर पावसाचं, दुसरी गोष्ट म्हणजे हे
हा काय
चिक.
चिकाचा काय संबंध आहे? बरं एवढं विकायला ठेवता का आजी?
हे नाही, हे एवढे.
विकायला ठेवा. प्रज्ञेश, तेवढे ते पाईप काढून घे ना बाजूला, घास नाही खाऊ घालायच तिला. हा टाकतो ते पाईप घे तिकडे, मी माका घेतो तिकडून. काय गाड्या गौरी आहे मम्मी आपली, घेतो सगळा काढून. आता तिला माका टाकली का हे शेळ्या सगळ्या येत्यान. अशा तर शेळ्या आहेत आपल्या. काय हेर हेर तिकडे घास कोण खाईन त्यो, लगे आले इकडं. हिर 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 ना हिर. राजहंस कशी बघत आहेत, तीर तीर करतोय तो. अय चला ना बाबा, कोणता आंबा उतरायचं घेऊन उतरून.
तो आता तू तो जेवण घेऊन मग
मी जेवलो, चला चल रे, उठ रे चल.
चला मग.
तुला एक बाटली देतो करून आणि माझ्या एक
5 मिनिटं थांब.
वर चढतो.
बाटली. नाही नाही, झाडावर नाही चढता यायचं, त्या पडशीन खाली.
अरे खाली काटा येईल.
एक तर असं वाकलेलं आहे ते, असं फटकन जाशील खाली.
अरे काटा येईल खाली.
अरे खालून अशी काढायचे मस्त पैकी.
अरे काम करावं लागतं.
अरे तसंच असतं. चल आता प्रज्ञेशन ते पुढे गेलेत, मी थोडं हे बनवत होतो. तुटलं काय बाबा? अरे ब्लेड निघलं. हे ब्लेड आहे ना याच्यात बसवलंय. इथं काय होतं, हे फाटत जातं, त्याच्यामुळे ना आता डायरेक्ट ब्लेडच बसवलंय. चला बघू कवर काम करतंय ते, कवर काम करतंय ते. तवर प्रज्ञेशन त्यांनी किती काढलं काय माहिती. अरे नको ना, त्यात पाडव ना. हा पाडव, ते खराब होते ना नंतर. चला रे चला. किती काढले?
4 7 8.
हा तसं तुटत त्याच्यामुळे असं केलंय आता. <laughs> नाही जमत का?
अरे अरे काय आहे भांगार?
डोक्यात पडशील तू.
अरे काय आहे?
बाबा बघता आता गोळा करायला राहा काय रे. ठीक आहे, तसं सपासप काढून.
खाली नको पाडू बर का.
नाही नाही, पुढच्या वेळेस तसं बाटल्याच नाही करायचं बाबा, लोखंडाचं करायचं असं व्ही आकाराचा आणि त्याला काहीतरी लावायचं. आता बाटली नाही काढी ते, आता प्रज्ञेश डायरेक्ट कॅश देऊ राहिला रे. पिशवी लावायची. मी इतक्या अडचणीतून देत होतो, इकडं लक्षच नाही गेलं, इकडं सगळं उघडं आहे. आता प्रज्ञेशला डायरेक्ट दर घेतो का? दर आली, दर घे. ओके.
रे राम राम.
ये इकडे लवकर, ही बादली घे चल. झाली बादली भरून आता. एवढ्या एक गोणी, किती गोण्या भरल्या बाबा? एक तर दिसती इकडून.
दीड.
दीड भरलं का?
हा,
बरं बरं, चल लवकर ये इकडं.
आता दोन होत्या, मी टाकलं म्हणून.
हा का? खालचे आहे का रे? पडलेले कुठे आहेत?
पडलेले ते आहे तिथं.
सेपरेट ठेवले ना?
हा.
लागू नाही घेतलंय. हो.
ऐका.
काय सांगू आता. चला ते एवढं नेऊ गोणी मी.
अरे एवढी गोणी नाही जायची दादा तुला.
नेतो ना आता.
नाही नाही, दम खायचं चिकन मग घेतात. हा बाई.
ते काय करू राहिले? हा ती खराब आहे बघा. हा, अशा सडा त्यात मग ह्या बघा, ह्या अशा खराब होत्या. वरतीची निघलेली आहे अशी, असे डाग निघलेले.
हे असे डाग लागलेले, हे असे लागले, हे वरच लागत.
कशामुळे लागतो बाबा डाग? वरच लाग. काय म्हणलं बघ ना, उचली तो काय?
चल ना, धर ना.
नाही उचली तर यायची तुला.
अरे अर्धी ती.
अरे अर्धी हे
अर्धी नाही भाऊ, ते लय सोपं नाही आहे.
आ चला ना, बोलो पडलो तर पडलो.
शिवाय ते याच्यातून जायचंय.
बरोबर. घेतली हो पोराने.
अरे दादा तुला एवढं नाही वाजत आहे बरं का दादा, हे पुकुक पुकुक वाजलं असं का?
काय वाजत? हे मेसेज आली असती.
एवढी नाही जायची, काही खाली टाक ना. काय झालं रे? मी तुला तेच म्हणत.
पडतंय त्याच्यावरून.
हा
कश त्याच्यावरून पडला वय जाळीवरून. बरं बरं, दरबर इकडे बरं.
नाही.
चला पोरांनो, मित्रांनो, मस्त पडला गडी.
हा ते एक कर. हा हा.
त्याला टेक्निकनी चढावं लागेल, टेक्निक नाही व्हावं लागेल त्याला.
इथून नाही चढता येत. नाही.
त्याला लावून दे, ती घेऊन. काय झालं काय रे? अय अरे बा, हे काय विषय अवघडच आहे बाबा हिचं. जाय बघ नु, काढ दे ते बोकड आहे तो. जाय बाबा, तोच घरी ठेवायचा आहे. <laughs> कसा फिरतोय तो, काय कुठं ना करून ठेवलाय बुद्धीनी. गौरीला दे सोडून पाणी प्यायला.
पाडायचंय का?
सोडून दे ना तिथून गाळ्यातून. सोळेव तिला, मारी ती वय ती. बस ओके. काय तूच होती की ती अडकून घ्या ना ती.
हे नव्हती.
काहीच काहीच काम नाही बरं का या गौरीला. आता आहे ना इथं गेली, पाणी इकडं स्वच्छ आहे मारण्याचं, तिकडं ते पाणी पिले ना, आता त्या टकरा घेऊन राहिली दरवाजाला.
नाही नाही ते नाही नाही, ती चक्र दरवाजा लावीन ती आणि हळूच बोलीतून निघ.
त्या बघा बोळीतून काय करा गौरीला कसं त्या बघा ती कशी करी ती.
ती इकडे दरवाजा धक्का देईन, तिकडे
त्या बघा ती लावला दरवाजा आता.
काय केलं तुला दरवाजाने का ग? दरवाजाने काय केलं तुझं? चल इकडे चल चल. काय केलं दरवाजाने, काय केलं तुझं? कमू याडवानी करीत तू इतकं. चल इकडे वर बघ, चल. हा येडी नाही तर लय शहाणी होय तू. हा लय शहाणी तू. हा चला भाऊ निवांत. ए कोण होतं ते अडकलेलं मुंडकं गेलं तिकडे ते. आता आहे ना सकाळी बघितलं एका पेअरची जोडी म्हणजे मीटिंग झालेली एकदम सक्सेसफुली. आता विषय हा झाला की याचे अंडे निघले आपल्या परत काढायचे तेव्हा अगदी मादी. आता आहे ना एक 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 सव्वा महिन्याने अंडे देईन. एक सव्वा महिने अंडे लगेच लगेच इन्क्युबेटरमध्ये ठेवतो. अंडे निघले निघले. चल ग भाई बाहेर कुठं निघाली? कमीत कमी आहे ना आपल्याला 5 1 5 6 बरं का बाबा, 3-4 अजून करायचे राजहंस आपल्याला.
अरे अशी सायकल पाहिजे. हो हा करू ना.
आता आहे ना आपले 3च राहिले, एक तर खराब झालंय, मस्त करायचं.
अय अशी सायकल पाहिजे, ताण नाही पडत नाही सायकल.
बदकाचं बघू राहिलो मी.
हा
मी सकाळी इमूची प्राइस बघितली बाबा. इमू किती असन, किती असन तुम्ही सांगा ना मला.
किती?
पण ते आज डिलिव्हरी होती का नाही ते हे नाही बरं का.
कुत्रे पाहायचे.
580 रुपयाला एक पिल्लू 5 दिवसाचं.
हा किती दिवसाचं?
580 रुपयाला एक पिल्लू 5 दिवसाचं.
घ्यायचं ना,
580.
हा लय पण ॲग्रेसिव्ह लय असते तर ते.
हा
अरे मा ऑर्डर टाकलेली आहे, काय माहिती होतं का नाही ते. एक वेबसाईट होती ऑर्डर टाकली, काय माहिती होतं का नाही.
580.
हा आणि 2200 रुपये, 580 नाही सॉरी, 1500ला एक पिल्लू आणि 2200 रुपयाला शामृगाचं.
हा
पेमेंट इथं आल्यावर
जाम.
हा पेमेंट इथं आल्यावर. पण ते आता ऑर्डर केलंय, आलं तर आलं, नाही तर नाही आलं, असा विषय. म्हणजे ऑर्डर मी इमू नाही केला, बदक होते, बदक केले, स्वस्त केले, 300 रुपयेपर्यंतच केले, 10 बदक केले. म्हणजे आलं ठीक, आलं तर मग इमूचा बघू आपण विषय.
10 बदक 10 बदक 300
हा 30 रुपयाला एक बारीक पिल्लू आहे, आले तर. त्याच्यामुळे मी ते इमू नाही मागितले डायरेक्ट नाही का. बघू आता इमूला काहीतरी सर्टिफिकेट लागतं ती इमूला, सर्टिफिकेट लागतं ती इमूला पाळायला.
हा असं का? पाळायला.
म्हणजे आपण कुत्रं घेतलं एखादं ब्रीडचं नाही का, त्याला कसं सर्टिफिकेट असतं तसं सर्टिफिकेट असतं.
हा हा.
जगन का इथं पण
काय <laughs> ते कोणाला माहिती, अजून बघायचं आहे, फिक्स नाहीये. ते लय राडा मोठा आहे तो, त्याला आहे ना एवढी जागा दोघा जणांना लागत नसते एवढी, आपलं जेवढं आहे तेवढं मोकळं मानाने पळायला आणि त्यांना दोघा जणाला द्या. बघू अजून ये ना शामृगाच याला ते ना डिलिव्हरी करीत असतात ना लोक, तवा आहे ना त्यांचे गुडघे त्यांनी थोडे कमजोर असते तिथं, ते तुटत असतं ते. त्याच्यामुळे ना शक्यतो आपण जाऊन घ्यायचं, डिलिव्हरी शक्यतो त्याची टाळायची असती.
अरे बापरे, काय केलं मम्मी?
ती गाठणच निसटली, मी काय करू?
आयशो, आता राहू दे न, कुत्र्यांना बोललो.
कुत्र्याला नाही, मांजर पिन ना भाऊ.
ए गोल्या, <laughs> चहा प्यायचा होता, आहे का नाही त्याच्यात काही? हाय हाय हाय, वाचलं थोडंफार, अर्धा लिटर. नाही, अर्धा नाही, थोडं खाली सांडलं. काय कुटाणा झाला गाड्या. काय पल्लू, तुला मग म्हणलं होतं ना मी नीट दूध आण, असं आणलं वय. कुठे गेली?
काय केलं?
सांडलं, सगळं सांडलंय.
कस काय सांग? कस काय?
आज ती आहे ना गाठण निसटली हातातून, डायरेक्ट डायरेक्ट पडली पिशवी खाली.
मम्मीच्या हातातून.
हा, काय गाड्या, इथून देऊ कवाची वाट बघतोय दूध आता चहा पिऊ आता.